हिमायतनगर शहरात तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, सैन्याच्या पराक्रमाचा केला गौरव. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कार्यवाहीसाठी भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा गौरव आणि राष्ट्रीय एकतेची भावना अधिक दृढ करण्याच्या हेतूने आज हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर मंदिर समोरून मुख्य रस्त्याने भव्य मोटरसायकल व तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्याला देशप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकावर अतिरेकी हल्ला झाल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकव्याप्त काश्मीर व पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळावर हल्ले करून त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. त्यामुळे हिमायतनगर शहरातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आज शहरातील मुख्य रस्त्याने तिरंगा रॅली काढून त्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवत भारतीय सैन्यांच्या अतुलनीय शौर्याला सलाम करून त्या बलिदानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गजानन चायल, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ ठाकरेसह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असून त्या ठिकाणी निष्पाप हिंदू लोकांना नाव विचारून मारण्यात आलं. त्याचं चोख प्रति प्रतिउत्तर म्हणून देशाचे पंतप्रधान व देशाचे सर्व सैनिक त्या ठिकाणी पाकिस्तानना चोख उत्तर दिले. दीडशेहून जास्त आतंकवादी मारले गेले. ऑपरेशन सिंदूरद्वारे त्या ठिकाणी त्यांच्या सगळे विमानतळ उद्ध्वस्त केले, त्यांचे आतंकवादी अड्डे नष्ट केले. त्यांचं सर्वांना श्रद्धांजली व विजयोत्सव म्हणून या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये सर्वपक्षीय व सर्व भारतप्रेमीकडून या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली व मोठ्या संख्येने या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये सर्व हिमायतनगर तालुक्यातील संख्या मोठ्या संख्येने उपस्थित होती.